शरद पवार यांनी घेतली जगदाळे कुटुंबियांची सांत्वनपर भेट. शरद पवार यांच्यासमोर जगदाळे कुटुंबियांना अश्रू अनावर. जम्मू काश्मीरला श्रीनगरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दल जगभरातून संतापाची लाट उसळलेली आहे. या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामध्ये पुण्यातील दोघांचा समावेश आहे. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे अशी त्यांची नावं आहेत. त्यांचे मृतदेह त्यांच्या घरी नेण्यात आले आहेत. पुणे एअरपोर्टवर गुरुवारी पहाटे गणबोटे आणि जगदाळे यांचे पार्थिव नेण्यासाठी रुग्णवाहिका पोहोचल्या. त्यावेळी मंत्री माधुरी मिसाळ आणि मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते आणि यावेळी त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी पुण्यातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांनी देखील कर्वेनगर येथे जगदाळे कुटुंबियाला भेट देऊन त्यांचं सांत्वन केलेलं आहे. शरद पवार यांच्यासमोर जगदाळे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. त्यानंतर शरद पवार कौस्तुभ गणबोटे यांच्या निवासस्थानी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पोहोचले. यावेळी गणबोटे कुटुंबियांची सांत्वनपर भेट शरद पवार यांनी घेतली. दोन्ही पार्थिवांच्या अंतिम दर्शनासाठी पुणेकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती आणि यावेळी उपस्थितांकडून वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देखील देण्यात येत आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.